जम्मू काश्मीरपासून ते दिल्ली, हरियाणा, पंजाबपर्यंत इत- एवढे लोक येऊन गेले की त्यांनी सांगितलं परस्पर की दादा, आम्ही फक्त ही रील्स बघून हा गणपती बघायला, बॅलन्सिंग बघायला आलो. मला इतका प्रतिसाद मिळाला आहे की ही मूर्ती मी माझ्या विजय खातू सर आहेत, माझे गुरु आहेत, मी त्यांनाही अर्पण करतो. कसं आहे, हा गणपती टोटल चोवीस फुटाचा गणपती आहे, चोवीस ते पंचवीस फुटाचा गणपती आहे. आणि साधारणपणे जे तुम्ही बघताय मागे बा- जो पाईप लावला आहे मधला, त्या पाईपापासून अठरा फूट बॅ बॅलन्स गणपती आणि तो दोन टर्नमध्ये गेला आहे.
यंदाच्या गणेशोत्सवात सर्वाधिक चर्चेत असलेली मूर्ती म्हणजे परळचा महाराजा. आता ह्या मूर्तीचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे, ही मूर्ती कशा पद्धतीनं तयार करण्यात आलेली आहे हे आपण जाणून घेणार आहोत. औत्सुक्याचा विषय होता आणि तेच जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत या मूर्तीचे अ, मूर्तिकार आहेत अरुण दत्ते. खरं तर यंदाच्या गणेशोत्सवात ही जी मूर्ती आहे ती अत्यंत आकर्षक ठरतीये. नेमकी डोक्यात काय कन्सेप्ट होती, काय संकल्पना होती, कशा पद्धतीने ही मूर्ती साकार झाली आहे?
तर मी विचार केला की यावर्षी आपण काहीतरी थोडं वेगळं करूया, बॅलन्सिंग करूया मूर्ती. आता सरळ गणपती उभे बॅलन्सिंग तर प्रत्येकजण करतात, तर मी विचार करा जर आपल्याला जर राक्षसांचा वध करायचं आहे, लोकांना काहीतरी वेगळं दाखवायचं आहे, तर आपण काहीतरी वेगळं बॅलन्सिंग करूया. तर यावर्षी थोडा प्रयत्न केला की जे आमच्या गुरूंनी मला शिकवलेलं विजय खातूंनी की बॅलन्सिंग गणपती कसा करायचा आणि उभे गणपती कसे करायचे, तर ह्या माध्यमातून जी माझी शिकवण होती, एवढ्या वर्षाचा जो अनुभव होता त्या अनुभवाप्रमाणे मी तो गणपती साकारला. आणि बॅलन्सिंग करण्यासाठी मी पूर्ण गणपती त्याला पूर्ण वाकवला. कारण दोन हजार तेवीसमध्ये तुम्ही बघितलं असाल घोड्यावरचा गणपती होता, तो मी कमरेपासून बराच गणपती वाकवलेला. पण माझं एक स्वप्न होतं की गणपती मला पूर्णपणे टाचेवरती वाकवायचा होता, की म्हटलं असंही काही करता येईल का. पण ती मूर्ती मला साधारणतःपणे एक लहान गणपती करायचा होता. पण विचार केला की जाऊ दे, ह्या वर्षी आपण परळचा महाराजच करूया. शेवटी कसं परमेश्वर त्याच्यामध्ये स्वतः अवतरला आणि तो परमेश्वर इथपर्यंत मला घेऊन आला.
अ, साधारण या अ, मूर्तीचं वजन किती असेल, उंची किती आहे? कारण एका टाचेवर बॅलन्स केलेली ही मूर्ती आहे, त्यामुळे असे काही चॅलेंजेस आले का तुम्हाला मूर्ती तयार करताना?
चॅलेंजिंग म्हणजे कसं आहे, हा गणपती टोटल चोवीस फुटाचा गणपती आहे, चोवीस ते पंचवीस फुटाचा गणपती आहे. आणि साधारणपणे जे तुम्ही बघताय मागे बा जो पाईप लावला आहे मधला, त्या पाईपापासून अठरा फूट बॅ बॅलन्स गणपती आणि तो दोन टर्नमध्ये गेला आहे. आणि गणपती जेव्हा निघाला तेव्हा तो बराचसा गणपती ओला होता, कारण शक्यतो आम्ही शेवटच्या आठवड्यामध्ये तो गणपती बनवलेला, आठ ते दहा दिवसात ही मूर्ती बनवली मी, त्याच्यामुळे तो दोन टनच्या वजनावर एवढा गणपती होता. पण तो देवाच्या कृपेने जसा जसा मला जसा अनुभव आहे त्या अनुभवाप्रमाणे तो गणपती मी केला आणि साकारला तो गणपती.
ज्यावेळी कार्यशाळेतून ज्यावेळी परळचा महाराजा निघाला त्यावेळी ती गर्दी जी होती ती बघण्याजोगत होती. नंतर त्यानंतर जो दुसऱ्या दिवशीचा प्रतिसाद होता तो सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचला. त्यानंतर म्हणजे गणेशोत्सव सुरू होण्यासाठी जो वीस पंचवीस दिवसाचा कालावधी होता त्यानंतर जे आगमनाच्या दहा ऑगस्टला जो आगमन झाला त्याच्यानंतर गणेशोत्सव सुरू होण्यापर्यंत पब्लिक येतच होता. म्हणजे गणेश भक्त कशी मूर्ती बनवली आहे आणि ती मूर्तीचं स्ट्रक्चर कसं आहे हे पाहण्यासाठी लोक येत होते. आणि आज गणेशोत्सवामध्ये दर दिवशी लाखो पब्लिक लाखो पब्लिक त्या गणपतीला बघायला येत आहे की परळचा महाराजा मूर्तिकाराने कसा बनवला आहे आणि तो क-, कोणत्या स्थितीमध्ये आणि कोणत्या परिस्थितीमध्ये उभा केला आहे. त्यामुळे जो गणेश भक्त आज इथे आज आलेला आहे त्या त्याचा आनंद आम्हाला खूप होतोय की आज गणेश भक्त आज भरपूर वर्षानंतर म्हणजे पंचवीस वर्षानंतर परळमध्ये परळचा महाराजा बघायला येतो.
की जम्मू काश्मीरपासून ते दिल्ली, हरियाणा, पंजाबपर्यंत इत- एवढे लोक येऊन गेले की त्यांनी सांगितलं परस्पर की दादा, आम्ही फक्त ही रील्स बघून हा गणपती बघायला, बॅलन्सिंग बघायला आलो. आणि बाकी इतर जर तुम्ही राज्य बोलले, सातारा, कोल्हापूर, सांगली, जालना, म्हणजे अख्ख्या राष्ट्रामध्ये, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, रत्नागिरी, म्हणजे प्रत्येक ठिकाणी येऊन बोलतो की दादा, आम्ही सुरतवरून आलो, आम्ही गुजरातवरून आलो. म्हणजे फक्त ही रील्स बघून हा गणपती बॅलन्स कसा केला आहे हे बघण्यासाठी लोक येतात आणि आवर्जून इथे येऊन बघतात आणि प- मला प्रत्यक्ष येऊन भेटतात की दादा, तुमच्यासोबत एक फोटो पाहिजे. त्याच्यामुळे हा अनुभव मला एवढा आला आहे की यावर्षी या गणपतीमुळे मला इतका प्रतिसाद मिळाला आहे की ही मूर्ती मी माझ्या विजय खातू सर आहेत, माझे गुरु आहेत, ते त्यांनाही अर्पण करतो.
खरं तर मूर्तिकार म्हणाले की आठ ते दहा दिवसात तयार केलेली ही मूर्ती आहे, मात्र भक्तांच्या मनात ह्या मूर्तीची प्रतिमा अविरतपणे राहील, कारण असं हे बाप्पाचं भव्य रूप परळमध्ये पाहायला मिळतंय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.